मराठा एक मराठा मराठा बाकीचे या बाहेर बाकीचे बाज सगळे सगळे जण एक एक দাদা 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 বস্তু अली <US> अली <uneopen morally> <or coupon> <begun> <Slly> आम्ही जास्त वेळ घेणार तुम्हाला सगळा विषय माहिती आहे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे आपल्या पक्षाची भूमिका पन्नास टक्केच्या अजून मराठा आरक्षणाला आहे का आमचा साधा प्रश्न आहे सगळे सोयेला आपण पाठिंबा देणार आहात का एवढाच आमचा जास्त आम्ही तुमचा वेळ घेतलो आणि जास्त काय बोलायची गरज पण नाही

अरे हो भूमिका तरी जाहीर करणार ना तुम्ही नाही तशी जाहीर भूमिका केलेली नाही त्यांनी तशी आमच्या पन्नास टक्के जातून ओबीसी मधून केलेली नाही थोड्या दिवसामध्ये आणखी किती दिवस आम्ही वाट पाहिजे ज्या चौऱ्याण्णवच्या जी आर आमची वाट लावली मराठा समाजाची आणि किती दिवस तुम्ही वाट पाहणार आमची म्हणजे आमचे काय आमच्या आमचं म्हणजे चारशे कुटुंबाने आत्महत्या केली आहे याच्या पुढे पुण पुण आणखी किती कुटुंबाने आत्महत्या करायची म्हणजे असं आपण विरोधी पक्षामध्ये आहात आपले आपण ठामपणाने आमच्या आप आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं पण महाराष्ट्रात था असं कुठं दिसलं नाही की आपला पक्ष किंवा आपल्या बरोबर इथं घटक पक्ष कुठंही या लढ्यामध्ये सहभागी नाहीत कार्यकर्ते आहेत कार्यकर्ते मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आहेत पण पक्ष दादा आमचं काय म्हणणं आहे की पक्षाची भूमिका नाही आमच्या बरोबर बरोबर आहे का नाही पक्षाने स्पष्ट पक्षाने कार्यकर्ते सगळे आहेत मराठा समाज म्हणून ते सगळे आलेले आहेत बरोबर होईल त्याच्यानंतर तो विषय झालेला आहे ऐका एक मिनिट काही काही मी बोलू का झालंय जे, जे ला झालंय ते ठीक आहे ते त्या टायमात काय झालं कसं झालं ते का केलं त्या मालिकेत जायचं नाही आता पण आजची परिस्थिती अशी आहे म्हणून त्यांचा आज फक्त शरीरामध्ये काहीच राहिलेलं नाही फक्त सायन्वरती शरीर आहे मग ह्याच शरीराचा आणखी काय अंत पाहिजे का म्हणजे अंत यात्राच बघायची का मग विरोधी पक्षांना कुठल्या भूमिकेत आलं पाहिजे सत्ताधारी तर नालायक कायच हे महाराष्ट्राला ठरवलंय पण त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत असताना देखील ती देत नाही हैदराबाद गॅजेट लागू करत नाहीत सातारा गॅजेट लागू करत नाहीत कोल्हापूर गॅजेट लागू करत नाहीत हे सगळं माहिती आहे महाराष्ट्राला मग विरोधी पक्षाची भूमिका असते किंवा या आंदोलनाला साथ देणं आम्हाला असं वाटतंय की आपण वाटतं कमी पडत आहोत मराठवाड्यामध्ये जवळपास मराठवाडा हा सातशे वर्षापासून गुलामगिरीमध्ये आहे एकतर आम्ही महाराष्ट्रात वेळेला भारतामध्ये आलो तेरा महिन्यानंतर मराठवाड्यात झाला त्याच्यानंतर एकूण साठ दिवसात उघडा लागलो महाराष्ट्रात देण्यासाठी या सदन प्रक्रियेमध्ये आमचं कुठेही रेकॉर्ड नाही एखादा रेकॉर्ड असं कुठेतरी सापडला गेला नाही त्याच्यामध्ये उर्दू किंवा मुडी रेकॉर्ड आहे हे कोणी इथले आहेत त्यांचा रेकॉर्ड आहे त्यांच्या रहिष्टीवर त्यांचा मी उल्लेख आहेत आणि आतापर्यंत जवळपास साडेतीन हजार रेकॉर्ड आपल्याकडे सापडले रेकॉर्ड न सापडण्याचं एक कारण आहे की आम्ही निजामाच्या विरोधात प्रचंड संघर्ष केला आम्ही स्वतःचा रेकॉर्ड स्वतः जाळून टाकलो तुमच्या जा पश्चिम महाराष्ट्रामध्ये भरपूर रेकॉर्ड आहे तेवढे की जन्ममृत्युचं रेकॉर्ड आहे तुम्ही घ्यायला सर्व जातीचे आहेत तहसील करायला हे बारशे तशी काही दहाशे तहसील म्हणलं काही बारशे तशी

यांच्या बैठका यांच्या बैठकाची आता वेळ नाहीत म्हणजे कुठं जरंगीला बोला कुठं त्या छगन भुजबळला बोला यांना बोला आता त्यांची गरज नाही नाही त्यांचा बैठक घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये मध्ये येण्यासाठी सामाजिक इतर दोन हजार पाच मध्ये वाणी आणि लिंगायची एकच त्यावेळेस का बघितलं नाही तोच प्रश्न आहे मराठा आणि आहेत जी आर ज्यावेळेस काढला होता त्यावेळेस एकच आहेत हा जी आर ज्या वेळेस काढला होता त्यावेळेस फक्त पाच सदस्यीय कमिटी बनवली एक सदस्य एक सदस्य त्यावेळेस का कोणाला विचारात घेतलं नाही मग त्यामुळे आपल्या चांगली तिथं कमी पडायला आणि अमोल भैया कोल्हे भूमिका जनगणना करा हो, म्हणून घेतली कुठेतरी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका कुठंतर आम्हाला अपेक्षित होती जनगणना करा म्हणजे ती दोन हजार अकरा पासून सही मागणी करतील ती काय जनगणना होत नाही

अमोल दादांनी पक्षाच्या सगळ्या खासदार नाही घेतले ना पण आमची पहिली भूमिका घ्यायला पाहिजे आरक्षणा मांडली नाही तुमच्या पक्षाचे कुठल्याच खासदार नाही आम्ही सगळ्याच पक्षाच्या आम्ही जबाब विचार असं वाटाल तुम्हाला की तुमच्या पक्षासाठी मराठा समाज ओबीसी नाही मराठा समाज काम करतो आम्ही पवार साहेब दोन हजार बाराला जवळ दुष्काळामध्ये आले होते त्या टायमाचे फोटो आमचे व्हायरल केले ते आम्ही राष्ट्रवादीच्या ठीक आहे त्या टायमाला आम्ही कुठं काम करत होतो आज सगळे कुठं काम करतो हा विषय वेगळा आहे त्यांनी कुठं आमचा फोटो नेम बसायचा काय आम्हाला हरकत नाही त्याची असा आरोप करू दे आमच्यावर फक्त आमचं म्हणणं आहे ठीक आहे आम्ही तुमच्या पक्षाचे तर असतात तर तुम्ही तर आमचं घर नाही का कमीत कमी मग जाहीर केलं जगाला की आम्ही तुमच्या पक्षी तुमचं तुम्ही तर म्हणणं आहे का आमचं हो ना माझे म्हणजे समज महाराष्ट्र समाजाची भूमिका आहे अडचणीचा संपाल आज काल तेरा तारीख शेवटतात आणि दिली मनोजा तारखे पाटलाईन दिलती किंवा सरकारने तेरा तारखेपर्यंत आता ते त्यांची डेडलाईन संपलेली आहे त्याच्यामध्ये आपण आज आपल्या पक्षीस महाराष्ट्राचं कुलदैवत आई इथून ठिकाणी आपण जातात चांगला योग असेल तर त्याच ठिकाण भूमिका चांगली स्पष्ट करावी जेणेकरून हे जे आमचे बांधव तुमच्या बरोबर काम करतात हे खूप अडचणी सापडलेले आहेत त्यांच्या बाहून आहे हे एकमेकापुरुषतो येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका सकल मराठा समाजास समाजासी जर पाठिंबा आहे अशी जर उघड उघड पाठिंबा घेतली तर, तर आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊ तुमच्या बाजूने आम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदान करू किंवा काय करायचं पण जर तुमची भूमिका जर स्पष्ट होणार नसेल तर येणारा काळ जसं की आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत त्याच पद्धतीने आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर तुमची भूमिका स्पष्ट झाली नाही तर कुणाचीही कुठल्याही पक्षाची जशी आम्ही यात्रा रोखू तुमचे जे काही आंदोलन असेल त्याच्या विरोधात आमचं नक्कीच आंदोलन होईल आम्ही रस्त्यावर त्या विरोधात आम्ही नक्कीच आणि वैशिष्ट्य काय माहिती का जेवढे आहेत ना सगळे व्यवस्थित वेल सेटल बिझनेसमॅन आम्हाला आरक्षणाची वैयक्तिक आम्हाला गरज नाही पण आम्ही लढतोय गरजवंतांसाठी कारण आमची बहुबंकी आम्ही बघतोय सोळा साली तर इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं मी साखर व्यापारी एम पी राजस्थान मी साखर प्रोव्हाइड करतो मी ट्रेडिंग करतो साखर हो तर सगळे वेल सेटल आहेत पण हा लढा जो आहे तो माझं नावच दिलंय गरजवंतांना त्या गरजवंतांना आणि ते तुम्ही आम्हाला वेळ थांबलात तुम्ही जात आम्हाला त्या दिवशी पण आम्हाला राजसाहेबांनी जरा वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळे गोंधळ झाला जरा वेगळ्या पद्धतीने त्यानंतर आम्हाला आमच्यावर बरेचसे एलिगन्स केले गेले की हे या पक्षाचे तिथल्या पक्षाचे पण आज तुम्ही आमच्यासाठी थांबलात आम्हाला खरं तुम्ही अस्वस्थ नाही अस्वस्थ म्हणजे ते एवढं म्हणजे पूर वेगळ्या दोन दोन मार्कांनी जातात त्यांची आज आणि आता अशी कंडिशन झाली की एज बार झाले काही जणांचे आता ओबीसी घेऊन पण उपयोग नाही कारण त्यांचं एज बार झालेले टोपनची जी मर्यादा होती ती ओलांडली ते आता त्यांना बसला सुद्धा येत नाही अशा काही जणांची अडचणी पाच पाचशे रुपयाला नाही माझ्या शेतात बरेच जण काम करतात रोजात सोयाबीन काढतात माझेच मित्र फक्त तुम्ही आजच्या कंडिशन सांगायला पण आमचा एक मित्र आहे त्यानं लाईव्ह करून आत्महत्या रात्री सिक्युरिटीचा जॉब करत होता पुण्यात जॉब करू दिवसभर समाजच काम आत्महत्या केली पाहिजे सुसाईड केली म्हणजे लयता होत नाही समाजाची समजून घ्या थोडं व्यक्त व्हायच्यावर आमची एवढीच अपेक्षा आम्हाला कुणाला विरोध करायला कुलाला टार्गेट करायला आम्हाला म्हणजे आमचं पुरं घर आहे प्रपोज घर दर तुडं आम्ही समाजात दिलं नाही लय दुर्दैवाय साडेतीनशे लोक काय करायचं बरं आम्ही चाललो असतो परवाचा गुण आमचे घाबरत नाही घाबरत नाही प्रसाद देते म्हणून पुण्यात तुळापूर मध्ये अतिशय उत्कृष्ट काम होतं सामाजिक रात्री से लाईव्ह करून सोसायटी आजच्या कंडिशनला तुम्हाला काय वाटतं आमच्यासोबत कोण उपाय प्रामाणिकपणे सांग आमच्यासोबत कोणच नाही फक्त आम्ही गरज लढतोय कधी विरोधकलाय कधी सत्ता दरम्यान लढतोय आमच्यासोबत कोण आहे बाजूने आज आमच्या बाप सोडले मनोज दादा सोडले समाज सोडले तर आमच्या बाजूनी कुठलाच पक्ष नाही कुठलाच नेता नाही ओमराजेने बाळ निवडून आले त्यावेळेस त्यांनी भूमिका वेगळी घेतली आता मधी पन्नास टक्क्याची मर्यादा आमच्या आमच्यासोबत कोण आहे ते लढाच कसं आम्ही कोणत्या बेसिस लढाचा आणि न्याय मागायचा कसा आहे जिल्ह्यात शेतकऱ्याची परवाईच्या अवस्था आहे वीस वर्षात सोळाशे ब्याण्णव शेतकऱ्यांना आत्महत्या केली एक लाख ब्याण्णव हजाराची मंजुरी दिली चौतीस हजार वाटप केलंय आणि एकच परिपत्रक आणले भाजपच्या आमदार त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्याची पैसे ट्रेझरी मध्ये आले जीवाची परवा न करताना लोट त्याच्यावर आरोप कराले त्याच्यावर तरी बोला काय आरोप बरं कुणाला मॅनेज आहे कुणाला अहो त्याच्या पोटाला हाडाला मास राहिलेला नाही जीव चालला त्या मासा जरा कृती जर आरोप मागणी काय चाललं त्याने आमदारकी खासदार की मागितली समजा नेज मागितलं ना त्याच्या व्यतिरिक्त काय मागणी सुद्धा नाही लोकांच्या प्रामाणिक जर आरोप करतात तुमची पक्षाची भूमिका तुम्ही व्यासपटवून सांगा पत्रकार बांधव सगळे एवढंच आमचं म्हणणं आम्ही तुम्हाला कुठं अडवायची गरज नाही आम्ही तुमच्या बरोबर जाऊ सगळ्या बोलतो आतमध्ये आणि आम्ही बोलतो हे स्पष्ट आम्ही सांगतो ना कसं बोलतो फक्त तुम्ही नाही एका हे तुम्हाला माहित नाही का सगळ्याला कळत हे एकोणीशे वीस सरकार जर घेत असेल तर सरकारला झोपायचं काम सगळी करतील ना जनता विरोधी पक्षाला उघड उघड बोलतात मग आपल्या मराठा समाजाचा एक तरी असा खासदार तरी आमदार पुढे येऊन काम होतो त्याला ओबीसीच्या मतांची गरज आहे बरं ओबीसीच्या इलेख राजकारण बाजूला सोडून थोडं गरजवंतांसाठी त्यांनी थोडं दोन पावलं पुढे यावं राजकारण गेलं तर गेलं तुमची आमदार की जाईल तुमची खासदार घेत असतात पण लाखो करोड गरजवंतांचा ते विषय मार्गी लागला फक्त राजकारण डोक्यात धरून हे कुठपर्यंत चालणार प्रत्येकजण फक्त आपली आपली वोट बँक बघतोय मी उत्तर बाजूला सरून समाज सा, समाजासाठी उत्तर गरजवंतांसाठी कुणाच तर कल्याण होईल ते त्याचा आशीर्वाद तुम्हालाच लागणार आहे त्यांनी विरोध केला म्हणून आम्ही खासदार किंवा सगळ्या जनतेला दाखवून दिलं ना भरभरून दिलं तुम्हाला त्याचं त्या विषयावर तर तुमचा कोण एक खासदार तर बाहेर पडायला तयार आहे का एक पण नाही एक पण नाही ताई समाजा मी बोलत नाही समाज संबंध म्हणतो की कुठल्या खासदाराला मत मिळाली नाही मराठा समाजाची भरभरून मतं दिली कुठला पक्षाचा विचार केला नाही त्यांनी जो महाविकास आघाडीमध्ये आहे त्याला सगळ्यांना मतं दिली मग मत त्यांचं काम आहे आज रस्त्यावर उतरणं संसदेमध्ये सगळ्या खासदारांनी मिळून जाऊन बसणं तिथं दोन मिनिटाचा प्रश्न मांडतात त्यांना दोन मिनिटाचा वेळ मिळतो दोन मिनिटामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या इथं लिंक समाजाला आरक्षण द्या या समाजाला आरक्षण ही प्रश्न असतो का संसदेच्या बाहेर आज जसं आज मनोरात अकरा महिन्यामध्ये साठ दिवस उपोषण केले जाईल अकरा महिन्यामध्ये म्हणजे साठ दिवस उपोषण किती त्या शरीरात राहिलं काय आता मग आपल्या खासदारांनी सगळ्यांनी पाच दिवस तर किंवा एक दिवस तर बसावं सांगतो समोर सर्व खासदारांनी महाविकास आघाडीच्या का बसता येत नाही जगाला कळलं नाही काहीतरी मागणी करावी सगळी मग प्रत्येक जण मता जर मताचं राजकारण करून जर बाजूला सर समाजाला बाजूला करत असेल तर मग हे असं चालणार नाही मग आता आम्ही मग आता आर मार्च लढाई आमची या तीस तारखेपर्यंत आम्ही जो पाऊल उचलायचा ते उचललं आम्ही मग कुठल्याही पक्ष असो कुठलीही संघटना असो कुणाची काही करणार नाही का आम्ही प्रत्येकाला विनंती करालो राजसाहेब ह्याच हॉटेलमध्ये आम्ही विनंती करावं त्यांच्या काही कार्यकर्ते झाला आमच्यामध्ये आमचा काही विषय नाही त्यांनी आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे विरोधी पक्षामध्ये त्यांनी भूमिका मांडावी ते जर सतत असेल तर म्हणणारच नाही मग ते मी जवळपास सगळ्याच आमदारांना फोन करून जाब विचारला मी आपले प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटलांना सुद्धा जाब विचारण्यासाठी फोन केला की पाच ते सहा वेळेस म्हणजे तुमची भूमिका काय तुम्ही पाटलांच्या समर्थनात उतरणार आहात का नाही तुम्ही जवळपास पाच ते दहा वीस त्यांना फोन केला साहेब नमस्कार कोण बोलतोय तेजस बोलतोय तुम्ही करून आणि असं जरंगे पाटील समर्थक जरंगे पाटील समर्थक की फोन म्हणजे आपल्या मराठा समाजाच्या नेत्याचे आपण मनात एवढा द्वेष नुसतं जरंगे पाटील समर्थक की फोन कट ठरता आमच्या भावना समजून घ्या आमच्या वेदना समजून घ्या आम्हाला तुम्हाला काय बोलायचं आहे अकरा महिन्यापूर्वी अक्षरशः मराठा समाजाला काही किंमत नव्हती कुठल्या ऑफिस मध्ये गेलं तर ऑफिसमध्ये गेलं तर कुठे कुठं बोलले तसं संसदेमध्ये बोलले का ते स्थान दिले बोलायला बोलले का नाही बोलले मनोज दारा पाटलांनी त्यांना असलेलं डोक्यावर घेतलं त्यांनी डोक्यावर घेतलं सगळ्या गोष्टी झाल्या खरं मतापुरत्या झाल्या जिथं बोलायची गरज होती संस्कृतीमध्ये तिथं बोलले का ते बोलले मनोज दादा भेट आमदार खासदार भेटू बघू सर त्यांना बोलायचा चान्स दिलाय जनतेला पाठवलं मराठा समाजाला बोलायची इच्छा कुठं संसदेमध्ये कुठं बोलले नाव घेतलं फक्त नाव घेतलं नाव घेतलं त्याच्यामध्ये तांब आले म्हणून संसदेत घेतलं पहिल्यांदा घेतलं आम्ही त्याचं अभिनंदन केलं आमच्या सगळ्या पेजला बघा तुम्ही पण बोलला नाही आरक्षण बोलला आता बऱ्याच जणांना इथं इतर समाजाचे पण लोक असतील पण अमोल कोल्हे कोल्हे पण निवडून आले तिथं लोकांना सुद्धा अमोल कोल्हे ही मराठीची बाजू मांडतील हा लोकांना विश्वास होता म्हणून तिथं ओबीसीच्या नेता निवडून लोकांनी नाकारलं तिथं अमोल कोल्हेंना म निवडून तर त्याची तर त्यांनी जाण ठेवली पाहिजे एक कनखर नेताय तुम्ही असल अमोल कोल्हे असतील बजरंगप्पा असतील तुम्ही जे आठ जण आहात कनखर आहात तुम्ही तुम्ही आठ जणांनी आम्ही नऊ जण जिल्ह्याचं आंदोलन हे करू तुम्ही तर नऊ जण खासदार आहात आठ नऊ जण तुम्ही आपली एकवीस आहेत जवळपास मग तुम्ही काय आवाज उठवत नाही एका साईडला तर एका येऊन तुम्ही का लातूरचे खासदार म्हणतात की जनंगे पटलांमुळे मी निवडून आलो शिवाजी काळेगे म्हणतात मी त्यांनी जम्मू निवडून आलो

नाही तुम्ही दाखवा संसदेमध्ये बोलले नाही फक्त नाव घेतले संसदेमध्ये बोलले काय आमच्या प्रश्नाचा मार्ग लावून बाकी आम्हाला बोललेतच की आणि बोललेत सुद्धा सांगित अक्षय आम्हाला आघाडी राष्ट्रवादी पक्षाचे तुम्ही प्रमुख नेते आहात तुमच्या पक्षाची वैयक्तिक तुमच्या पक्षाची तरी भूमिका ओबीसी समाजामधून आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतून मराठा समाजात आरक्षण मिळावं अशी स्पष्ट भूमिका तुम्ही घेणार आहात का नाही तुम्ही इथं जाहीर करा पण तुमची भूमिका ऐकू जबाबदीच्या चरणी तुम्ही तिथं आशीर्वाद घेऊन तुमची भूमिका जाहीर करा पण तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केलीच पाहिजे आम्हाला तुमची स्पष्ट भूमिका कळलीच पाहिजे नसेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत त्या भूमिकेच्या तुमच्या सोबत आहोत आम्ही तुमचं स्वागत करू नसेल तर तुम्ही आम्ही तुमच्या शंभर टक्के तुमच्या विरोधात उभा राहणार आहोत ते फक्त भूमिका जी स्पष्ट असेल ती पन्नास टक्केच्या आतून का पन्नास टक्के गणेश तुमची भूमिका काय गणेश गणेश मराठा